नाही ना.
अरे लेके पम्या आलाय, गंग्या आलाय.
लोक
मैं क्या बोल रहा है, पैर भी ठीक से लगाना तो बराबर होता है. तिला धुतला त्या हिशोबात हा आर्यन. शाबाश, मस्त पाण्या.
आर्यन पहिले तू स्वतःला कंट्रोल करून नीट उठ, आरामात उठ.
लाव. अरे दोनदा पाय लावला.
नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळपासून ब्लॉगच शूट नाही केला कारण का बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे शूट करायला नाही भेटला. तर आता डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केला आहे आणि आता चाललो आहे एका ठिकाणी बाहेर. तुम्हाला समजेलच मी कुठे चाललो आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला तुम्हाला समजेल मी आता कुठे चाललो आहे. Let's go. तर गाईज तिकीटसुद्धा काढलाय, चाललो आहे कल्याणला. गाडी घेऊन जाणार होतो पण मला आला एक कंटाळा, एकटाच आहे ना, सोबत कोण असतं तर त्याला तरी नेला असता गाडीवरून, एकट्याला कंटाळा आला म्हणून ट्रेननी चाललो. तर गाईज तुम्ही फायनली बघू शकता किती महिन्यांनी भेटलाय. मी त्याच्या घरी आलोय, भाईने नवीन घर घेतलाय कल्याणमध्ये, कुठे गौरीपाडा. तर आलोय सीएमच्या इथे.
नाही ना.
तर चला गाईज निघलोय आणि कॉंग्रॅच्युलेशन सीएम भाऊ, भेटू लवकरच. चल तर फायनली आलोय. तर घरी जाऊन फ्रेश वगैरे होतो आणि लगेच प्रॅक्टिसला जातो, अंडीच्या प्रॅक्टिसला. तर चला गाईज आता जातो प्रॅक्टिसला.
बोल बजरंग.
हाय गाइस, मैं क्या है नाव काय उधर है?
थोडा पुढे ना, माझ्या खाली
फटाफट फटाफट जायचं, हलवायचं ना कोणाला.
त्याला फटाफट नको, डोक्याच्या वरनं.
आवाज बंद.
हळू पण हळू. जेवढा आळसी होशील तेवढा आळसी उठायला बघ. असे तर आला हिशोब नको.
उभा राहा, थांब दोन मिनिटं थांब.
अरे पुढे का जातो? बस रे बस. पुढे का जातो आर्यन?
थांब ना, त्याला बॅलन्स तर होते का नाही?
बॅलन्स काय तो बघ. झेपलू करायला खालती किती असता?
अरे लेके पम्या आलाय, गण्या आलाय, चिन्या आलाय.
हे बघ,
कौन सा
तो मैं क्या बोल रहा है, पैर भी ठीक से लगा ना तो बराबर होता है, मत लगा.
बरोबर आहे.
नाही रे, गाण्याच्या लात मारला
मला माहिती आहे तुला वर जायचं आहे.
हे आणि
पटकन मग लाव.
माहिती मारे मारे कापड.
लाव ना जरा.
है ना, आज आहे उद्या नाही.
हे आण ना, जा माशी आण ना.
तिला उचला त्या हिशोबात हा आर्यन. शाबास, मस्त पाण्या.
अरे पहिले तू स्वतःला कंट्रोल करून नीट उठ, आरामात उठ.
लाव.
पाय
अरे दोनदा पाय लावला.
कोण आहे वरती चढ.
साप आहे तुझा, तुझा तुझा एक
हालतो दोन वेळा पडला ना, ती मुलगी आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
साप आहे का?
मग साफ करून आलो आज.
नाही कोण का?
ए माया, ये चल इथं. ए गण्या, अरे गण्याला काय मा- बघायला पाठवलं, गण्या काय बघतो?
आला आला त्याला बघतोय. त्याला पाय बघ, नको उठू रे तिला. आता त्याला वाटत इथे भिंत बांधून द्यायला लागेल पाय ठेवायला. पाय लावतोय एवढे बाहेर त्याचे पाय येतात, बघितलंय का? पहिलेच पाय तो खाली टाकतोय.
यांना जेव्हा तू पकडतोस ना, तू सिंगल पाय बरोबर आहे तुला, याच्यावरती सिंगलच उभा आहेस ना तू.
इथे हात नको ठेवू, इथे हात ठेव, हा पाय लाव, मग त्याला लॉक. समोर बघा रे, पाय बरोबर लावा.
हा तू थांब जरा तुझ्या इच्छेवर.
दर्शन दोन्ही दर्शन दर्शन खाली काय तुझा, त्याला बघ ना, तो बरोबर त्याची मुवमेंट झाले की नाही. समोर बघा दोघ जण एकमेकांना, बसू दे त्याला, जा चल अप द्या त्याला, समोर बघ, वरती बघ आता. हा
बोल बजरंग गणपती बाप्पा.
गाईज, झाले practice, तर चाललोय घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.